मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण 10-15 दिवसापूर्वी एक बोर घेतलं होतं, 620 फूट. पण नशिबाने त्या बोरला पाणीच नाही लागलं, तरी पण आपण त्या बोरमध्ये मोटर सोडण्याची डेअरिंग करतोय. आता हा फिटर आणलाय मोटर सोडण्यासाठी, मी पूजा करतोय त्या नवीन मोटरची, मी पूजा करतोय. निदान सिजनेबल तरी मोटर चालावा शेतीला पाणी देण्यासाठी, त्यासाठी आम्ही हे प्रयत्न करतोय मोटर सोडण्याची. बघूया आता काय होतंय ती. चला तर ठीक आहे, नाही चाललं तर पुन्हा अजून दुसरं एखादा होल घ्यावं लागेल, ही मोटर काढून त्या टाकावं लागेल. हा पंप आणला आपण त्या नळ्यात पाठीमागं, या साईडला वडील बसलेत. उदबत्ती काय पेटत नाही. त्या अलीकडे भाची माझी सई म्हणून, नाव सई तिचं. आम्ही दोघंजण उदबत्ती पेटवण्याचा प्रयत्न करतोय.
मामा, बस का?
ही पण बातची गौरी, हे वडील आहेत उठलेले.
एक मिनिटाचा? होय मामा.
त्या नळ्यात पलीकडे साईडच्या.
एक मिनिटाचा बस.
आपण हा पंप आणला एशियन कंपनीचा 7.5 14चा, 7.5 HP आणि 14 स्टेज. हे पाराचे पाईप आणलेत आपण 21 kgचे. बघा, हे आपण चालू करून बघितलंय. मोटर सोडल्याच्या नंतर 20 मिनटं बोर चालतंय ह्या स्पीडने. 20 मिनटं चाललं, 20 आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे त्याचा. 20 मिनटं चालतंय. बघूया आता काय होतंय ती. सीझनला चाललं तर काय टेन्शन नाही. खूप खर्च केला ह्याला, 17,000 रुपये बोरला, 61,000 रुपये मोटरला, होल फिटिंग चार्जेस एक्स्ट्रा. शेतकरी हा आशेवर जगत असतो. खूप दिलदार मनाचा शेतकरी असतो, हार कधी मानत नाही आणि आम्ही हार शेवटपर्यंत मानणार नाही, कारण आम्ही हा शेतकरी आहोत. कष्ट करणारा शेतकरी. ह्या कष्टाचे पैसे वाया जात नसतात. मस्त चाललंय 20 मिनटं बोर. बघूया, हे वडील ह्या साईडला उभा राहून पाणी बघते. आज आपण टेस्ट केलेले, उद्या अजून टेस्ट करणार आहे. टेस्ट ह्यासाठी केलं की आपण खाली मोटर गाळामध्ये तर गेली नाही. गाळामध्ये गेली असती तर पाण्यामधून गाळा आला असता आपण, नंतर आपण अजून पुन्हा वरती घ्यावं लागली असती किंवा फसली असती खाली. त्याच्यासाठी आपण हे टेस्ट केलेली मोटर आहे. पण निव्वळ थंग पाणी येतं आहे, थोडक्यात मोटर गाळत नाही. 620 फूट घेतला बोर आहे, 350 फुटापर्यंत बुजला आहे. आपण 265ला मोटर सोडलेली. अजून खाली आपण जर 4-5 नळ्या सोडल्या, म्हणजे अजून जर 50 फूट सोडले तर कमीत कमी अर्धा पाऊण तास, 8 तास चाललं पाहिजे होतं बोर. 265 सोडले, त्याला तरी काय म्हणायचं. वरती आपण मोटर सोडलेली. ह्याच्या आधी आपली एक मोटर आपण असंच खाली डेअरिंग करून सोडली होती, पण ती तुटून खाली गेली, ती फसली होती गाळामध्ये. त्यासाठी आपण डेअरिंग केली नाही खाली मोटर सोडायची. त्यामुळे आपण हा पंप फक्त 265 फुट सोडलेला आहे. खूप.